Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण स्टफ पापलेट बनवणार आहोत. तर हे पापलेट घेतलेले आहेत मी, फ्रेश पापलेट घेतले आहेत, असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. असे चीर वगैरे पाडून घेतलेले आहेत. असे फ्रेश दोन पापलेट घेतलेत. हे घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, आलं लसूण चेचून घेतलेले आहे मी खलबत्त्यामध्ये, मीठ घेतलेले चवीनुसार. हे आपल्याला सारण भरायचं आहे त्याच्यामध्ये, त्यासाठी घेतलेलं आहे. हे पाववाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हे आलं घेतलेलं आहे एक एक इंच कट करून घेतलेलं आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, दोन मिरच्या घेतल्यात आणि लिंबू घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे, बारीक रवा. तर सगळ्यात पहिले आपण पापलेटला मॅरिनेशन करून घेऊया. थोडीशी हळद लावते, मीठ टाकते चवीनुसार आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे थोडंसं. हे चांगलं चोळून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही बाजूनी. आता हे मॅरिनेशन होतोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. आता आपण वाटण तयार करून घेऊया. आलं, लसूण, मिरची, खोबरं आणि कोथिंबीर. जाडसर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे, पहिलेच पाणी नाही घालायचं. आता मसाला वाटून घेतलेला आहे असा. आता आपल्याला मसाला तो परतून घ्यायचा तेलावरती जरा. तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये थोडं तेल घालते. मसाला तळून घेतल्यावर चांगला खमंगपणा येते त्याला, म्हणून तळून घ्यायचं आहे आपल्याला थोडासा. तेलावरती टाकायचा आहे मसाला आपल्याला. मी दोन पापलेटच्या हिशोबाने मसाला बनवलेला आहे. आपल्याला दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे ते. आता याच्यामध्ये मी मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं चटणीमध्ये.
थोडं एक्स्ट्रा पाणी असेल तर ते आटून जाते. आता आपली चटणी तयार आहे. मसाला पूर्ण आपलं पाणी आटले आता त्याच्यातून. आता थोडं सुकं करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मसाला भरायचा आहे पापलेटमध्ये. आता आपण हे थंड करून घेऊया. आता आपल्या पापलेटला मसाला आणि आलं लसूण पेस्ट लावून घेऊया. कोळी मसाला आहे हा, घरगुती कोळी मसाला. तो वरच्यावर आपल्याला लावून घ्यायचा आहे. या चिरांमध्ये चांगलं भरायचं आहे. आतून आलं लसूण पेस्ट लावते त्याला. आलं लसूण पेस्ट बऱ्यापैकी लावा मच्छीला. तो लावून झालेला आहे. आता आपण मसाला भरूया याच्यामध्ये. आता आपला मसाला थंड झालेला आहे. आता आपण पापलेटमध्ये भरूया. हे गॅपमध्ये आपल्याला पूर्ण भरायचं आहे. अशा नवनवीन माझ्या रेसिपीज आवडत असतील तर कोळी किचन रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या फ्रेंडसोबत. हे आता पापलेट आपलं भरून घेतलेलं आहे. चांगलं आतपर्यंत भरून घ्या या गॅपमध्ये. ह्या मसाल्याची टेस्ट चांगली फ्रेश लागते. ओलं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण, मच्छीसोबत या मसाल्याची टेस्ट एकदम उत्तम लागते. ह्या पद्धतीने नक्कीच बनवून बघा तुम्ही, सगळ्यांना आवडेल. आता आपले हे पण भरून झालेलं आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. आता आपण एका प्लेटमध्ये रवा घेणार आहोत.
आणि तांदळाचं पीठ. रवा एक वाटी असेल तर तांदळाचं पीठ दोनच चमचे घ्यायचे आहेत. चांगलं मिक्स करून घेऊया आपण. चांगलं मिक्स करून घेऊया म्हणजे चांगली कोटिंग येईल आपल्याला पापलेटला वरून. आता आपण तवा ठेवलेला आहे गरम करायला. तांदळाच्या पिठात आणि रव्यामध्ये मी घोळवते पापलेट. पहिलं असं वरून लावायचं आहे चांगलं दोन्ही बाजूनी, असं पूर्ण लावायचं आहे पापलेटला. तव्यावरती तेल घालूया आपण. गरम होऊ द्या तेल थोडा. आता पापलेटची भरलेली बाजू आहे ती खाली ठेवायची आहे, मसाला भरलेली बाजू, आणि असं टाकायचं आहे. आता ह्या पापलेटला आपण आपण रवा आणि पीठ लावून घेऊया. आता हा पापलेटसुद्धा आपण टाकूया तव्यावरती. मसाला भरलेली बाजू खाली ठेवायची आपल्याला. चांगलं तेल सोडायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत, मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत पापलेट. हलक्या हाताने अशी पलटायची आहेत. मच्छी शिजायला वेळ लागत नाही, आरामात आपली शिजतात. गॅस मीडियम ठेवायचे आहे, जळून द्यायची नाही. आता हा सुद्धा पापलेट पलटून घेऊया आपण. आता आपण परत पलटून घेऊया.
अशी दोन दोन मिनिटांनी दोन्ही साईडनी चांगली पलटून घ्या. खरपूस आपली पापलेटं तयार होतात. दोन्ही साईडने आपली पापलेटं तळून झालेले आहेत. तर आपले सर्व करण्यासाठी पापलेट तयार आहेत. तर अशा प्रकारे आपला स्टफ पापलेट तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास तर या पद्धतीने नक्की बनवा आणि कमेंटमध्ये कळवा मला कसं झाले ते. आणि चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.